ताडपत्री फुगले ना त्याच्यामध्ये.
गाईज चालू संगीत तिकडे तर पडत होता. आता आपली अवस्था तीच झाली असती. तर गाईज सोडायचं हे हात दे रे मला.
Relax and take notes while I take tokes of the marijuana.
तर माझी
नमस्कार मित्रांनो, आपल्या न्यू व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे गाईज. तर आज आम्ही चाललो आहे मच्छी आणायला. आमच्या गावात छोटासा डॅम आहे, तिथे मच्छी आणायला चाललो आहे. तर गाईज मी कालपासून तर कामावर गेलो नाही, कारण की तब्येत नव्हती बरी. तर गाईज आज पप्पांना मच्छी खायची आहे, तर ते डॅमवरती मच्छी काढतात आणि ती मच्छी घ्यायला चाललो आहे. तर गाईज भेटू आपण आता डॅमवरती. आणि मी तर मच्छी खात नाही, पण गाईज बघू तिथे किती मच्छी आहेत आणि तुम्हाला पण दाखवतो. आणि गाईज आमच्या गावाकडचा व्ह्यू आहे बघा, तुम्हाला कसं वाटतं. तर गाईज तुम्ही बघू शकता ब्लॉगर संगीत डगळे. हां तर गाईज तुम्हाला कसं वाटतं आपल्या गावाकडचा व्ह्यू?
माझी
तर गाईज आता संगीत डगळे आपले दोन शब्द बघू शकता.
प्रणाम प्रणाम, माझ्या लोकांचे तुमचं स्वागत आहे. तर एका वर्षापूर्वीची गोष्ट अशी आहे की तुम्हाला आज सांगून टाकतो. एका वेळी आम्ही
आता आपण पोहोचलो इथं. तर इथे पोरांची गँग आणि इथे आपली जी वॅगन थांबले, जी वॅगन. तर काहीच बघू शकता आपला बॉडी बिल्डर पुढे चालले आहे. मग अशी त्याची कॉमेडी करून काय झाले नाही. आता आम्ही चाललो आहे डॅमवरती, तुम्हाला पण दाखवतो डॅम. गाईज मच्छी न्यायला माणसं किती आलीत. मच्छी न्यायला ज्या माणसं आलीत. तर गाईज डॅम बघ असं वाटतं, आमच्याकडे गावाकडचा डॅम आहे हा, छोटासा डॅम, मच्छी मच्छीचा डॅम असतो तो, मच्छी वगैरे सोडतात तो डॅम. मी पण गाईज गावाजवळ डॅम आहे, पण मी आज पहिल्यांदा इकडे आलो डॅमवरती. आणि इथे उडी मारायला लागेल आपल्याला पण, चिखल आहे जाम गाईज. गाईज डॅम बघा कसा वाटतो व्ह्यू, आपल्या गावाकडचा व्ह्यू आहे सगळा गाईज. शेतावर आहे सगळ्यांची, मग इकडे आवणी आमच्याकडे सगळ्यांची झालेली आहे गाईज. आणि गाईज तब्येत नव्हती बरी म्हणून त्यासाठी मला जास्त काही बोलता येत नाही गाईज. हो तुम्हाला डॅम दाखवतो मी.
आता निघतच नाही ते ताडपत्री फुगले ना त्याच्यामध्ये.
गाईज चालू संगीत तिकडे तर पडत होता.
पाचच जण आहे तर दुसऱ्या त्याला सांग.
आता आपली अवस्था तीच झाली असते. तर गाईज सोडायचं हे हात दे रे मला.
Relax and take notes while I take tokes of the marijuana.
तर माझी
तर गाईज बघू शकता संगीतच्या वाटेवर चालले, जर पडलो तर डायरेक्ट तळ्यात जाऊ. गाईज तुम्ही बघू शकता डॅम छोटासा आहे तळा. अरे बघा मासे काढायला आहेत. गाईज पाय सरकतोय. तर गाईज तर गाईज मग मासे पकडतात. मासे पकडायला किती पाच जण आहेत आपल्याकडे. कोण हा <laughs> जाऊन
मासे मारा.
<laughs> विरू होय काय? तर गाईज विरू होयचा डॅम आहे हा. मासेमारी मासेमारीचा धंदा आहे त्याचा. गाईज मासे बघा तुम्ही किती मोठे मोठे आहेत. तुम्हाला दिसतो आपली क्लिअरिटी काय एवढी खास नाही.
चला तिकडे बघायचं, तिकडे चला, तिकडे चला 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 फिरू घ्या.
तर गाईज हे बघा मासेमारीचा आपला बिझनेसमॅन वीरू भोये.
मासे जर पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क साधा.
वीरू भोयेला बघा मासे कसं उड्या मारतात. हा बघा मोठा मासा. गाईज व्ह्यू बघा किती भारी मोठे मासे आहेत. वरती आलाय गाईज तो. आणि हा इथं पण एक आहे. हा बघा मस्त की वरती आलाय. किती भारी मासे आहेत बघा गाईज. आणि छोटे मासे पण इथे पकडलेत गाईज. चौकात चालावं लागेल कारण की चिकट आहे. लावले पाहिजे सांडा लागतं. सांडा बघा वीरू भोये मासा पकड. आणि छोटे छोटे मासे गाईज.
नाही नाही, यांना पाहिजे ते यांना.
कोणाला? संजय.
गाईज मासा बघू शकता तुम्ही, मोठा मोठा मासा.
मासा
आणि याच्यात लागतो ना पण आहे तरी मोठंच आहे तसं बघायला ते.
मोठे मोठे आहेत, पाहिजे असतील तर सांगा.
तो मासं किती मोठे आहेत गाईज. त्याच्यातलं आपण दोन तीन घेऊन जाऊ घरी आता, मस्त फ्राय करायला त्याची.
मस्त
हे मग मी मास्तरला दे ना दोन किलो करून सांगू ठीक आहे ते.
हे फिश कसे वाटते तुम्हाला गाईज कमेंट करा तळ्यातली.
मसाल्यासाठी एकदम बेस्ट.
<laughs>
द्यायचंय पार्टीला.
तर गाईज आता मच्छी घेऊन जाऊ घरी. गाईज तुम्हाला व्लॉग कसा वाटतो कमेंट करा. वरता व्हिडिओ होईल आपण गाईज मोठं मोठं होतं.
हा व्ह्यू बघा तुम्ही, किती सुंदर व्ह्यू.
तर गाईज आता आम्ही मच्छी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मच्छी एक किलोची भाजी मच्छी घेतली ती. तर गाईज माझा मच्छी मी दादा आणि दादा आम्ही खात नाही. आई आजी तर आमची माळकरीच आहे गाईज, फक्त मम्मी आणि पप्पा खातात. आणि गाईज आता डायरेक्ट जाऊ घरी आणि उद्या इथून आता आपल्याला उतरावं लागेल. तर गाईज तुम्हाला डॅम बघितलं असेल. तर गाईज भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. गाईज तुम्हाला आता माहीत असेल न्यू अपडेट आला यूट्यूबचा. गाईज कॉन्टेंट पण चेंज केला आपण सगळा आणि नेक्स्टला आता नेक्स्ट व्हिडिओ येतीलच गाईज. तर आता मी आणि संगीत पण व्हिडिओ मिळून काढणार आहे गाईज, त्याच्यात मिनी व्लॉग येतच राहतील. आणि काही सपोर्ट करा आमच्या दोघांच्या आय डीला गाईज, आणि आपल्या गँग झिरोला पण सपोर्ट करा. सगळ्या मित्र मित्र मिळून आपली I D आहे ती. गाईज भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय आणि असंच भरभरून प्रेम करा, सपोर्ट करा. Bye bye.